नंतर मी प्रश्न विचारेन.
चालेल.
अ, सर, आज आपण इथे पत्रकार परिषद ठेवलेली आहे, नेमकं काय कारण आहे, काय घटना आहे?
एक मुंब्रा पोलीस स्टेशनला साधारण सव्वा वर्षापूर्वी एक चौदा सात दोन हजार चोवीसला एक खुनाचा गुन्हा दाखल होता, ज्यात मयत इसम सुफियान शेख नावाचा होता. त्यात त्यावेळी दोन आरोपी अटक करण्यात आले होते आणि दोन आरोपींच्या अ, अटकेनंतर त्याच्यात त्या दोन आरोपीविरुद्ध अट दोषारोपपत्रही मान्य कोर्टात दाखल करण्यात आलं होतं. परंतु घटना घडली त्या वेळपासून साधारण सव्वा वर्षाच्या कालावधीपासून या गुन्ह्यातला मुख्य आरोपी शमसुद्दीन शरफुद्दीन सय्यद हा फरार होता. अ, मुंब्रा पोलीस स्टेशनचे detection officer A P I Sawant व त्यांच्या टीमने गोपनीय माहितीच्या अधिकारी अधिक अ, म- गोपनीय माहितीच्या आधारे व अ, तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्याने अत्यंत चांगला तपास करून त्याचं त्याला आंध्र प्रदेश राज्यातून चार तारखेला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि तेथून मान्य कोर्टाकडून ट्रान्झिट रिमांडने त्याला सात तारखेला येथे आणण्यात आलं आणि सात तारखेला त्याला इथे अरेस्ट करून मान्य कोर्टापुढे हजर केलं असता कोर्टाने दहा तारखेपर्यंत पी सी आर दिला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास ए पी आय सावंत साहेबच करतायत.
थोड़ा पूछो.